एका व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ बघणार आहोत, लॉंग स्लीवचा व्हिडिओ बघणार आहोत. नेहमी आपल्याला लॉंग स्लीवची कटिंग करताना परफेक्ट करता येत नाही, ती परफेक्ट कशी करायची आणि ती लॉंग स्लीव्स आपण जर जोडली तर कमीही पडणार नाही आणि त्यामध्ये घोळही येणार नाही. बाहीमध्ये परफेक्ट अशी बाही येईल, फिटिंगमध्ये पण व्यवस्थित येईल आणि हातामध्ये ओढल्यासारखं होत नाही आणि व्यवस्थित बसते. त्याच्यासाठी मी तुम्हाला इथं हा व्हिडिओ बनवला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आता बघा आपण इथं उंची टाकून घेऊयात. आता आपल्याला ब्लाऊजची म्हणजे बाहीची जितकी उंची पाहिजे तितकी तुम्ही घ्या. इथं मी इथं अठरा इंच घेणार आहे, अठरा किंवा एकोणीस इंच, आपण अठरा इंच घेऊयात. हे बघा, आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच आपण साडे अठरा इंच घेऊयात. इथं साडे अठरा इंचाचे आपण लॉंग स्लीव्स कटिंग करणार आहोत. ही ड्रेससाठी पण बाही तुम्ही तयार करू शकता, ड्रेस आणि ब्लाऊज दोन्हीसाठी ही बाही आपण लावू शकतो. आता बघा साडे अठरा इंच घेतल्यानंतर आता आपण ही अठ्ठेचाळीस साईज ब्लाऊजसाठी ही बाही आपण कट करत आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, अठ्ठेचाळीसचा चौथा भाग येतो बारा इंच. तर आपण नेहमी छातीचा चौथा भाग ही बाही रुंदी घेत असतो, लॉंग स्लीव्स असो किंवा छोटी स्लीव्स असो, त्यासाठी आपण छातीचा चौथा भाग घेत असतो, ती आपली बाही रुंदी. आता आपण या साईडला बाही रुंदी घ्यायची, बाही रुंदी आहे आपली बारा इंच. नेहमी हा पॉईंट लक्षात ठेवायचा. अशा पद्धतीनं हा जर पॉईंट तुम्ही लक्षात ठेवला तर तुमची बाही बिलकुल कमी पडणार नाही. बाही कमी पडण्याचं कारण तुमचं माप चुकतं, माप चुकल्यामुळं तुमचा ब्लाऊज व्यवस्थित येत नाही, बाही ओढल्यासारखं होते, फुगा येतो बाहीमध्ये आणि बाही जोडताना कमी पडते. मेन प्रॉब्लेम म्हणजे आपण मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं. मेजरमेंट जर व्यवस्थित आलं आपलं तर ब्लाऊज व्यवस्थित येतो. आता आपण छातीचा चौथा भाग हा बाही रुंदीसाठी नेहमी घेत असतो. मग तुमची बाही उंचीला कमी किंवा जास्त असू द्या, हाच आपला टीप वापरायची. म्हणजे आता आपण काय करूयात, आता हा पूर्ण एकोणीस इंचाची साडे अठरा इंचाचा वरच्या साईडला पण आहे का बघायचं. अशा केल्यामुळं आपलं सरळ टीप येत नसेल तर ही ट्रिक वापरायची. सरळ टीप येऊ किंवा न येऊ आपण हे साडे अठरा इंच इथं घेऊन बघायचं, कारण मोठी बाही आहे, बॉक्स व्यवस्थित नाही झाला, माप व्यवस्थित न घेता केलं तर मग आपला माप बिघडू शकतं. त्यामुळं मेन म्हणजे मेजरमेंट आपण व्यवस्थित घ्यायचं. आता बारा इंच मध्यभागी पण घेऊयात आपण, कारण मोठी बाही आहे, दोन तीन ठिकाणी माप टाकलं तरी काही फरक पडत नाही. आपल्याला जर परफेक्ट माप पाहिजे असेल तर आपण ही पद्धत वापरायची, कारण अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो, बाहीमध्ये काहीही प्रॉब्लेम होत नाही. बघा आता आपण हे पूर्ण मार्क करूयात. वेळ थोडासा जास्त लागतो पण आपलं मेजरमेंट परफेक्ट असलं तर आपली कटिंग ही परफेक्ट होते. ब्लाऊजची असो किंवा बाहीची कटिंग असो, या पद्धतीनं तुम्ही कटिंग करायचं.
मी माझ्या पेपर कटिंग करताना पण हीच पद्धत वापरते. डबल डबल माप घ्यायचं आणि मेजरमेंट जर व्यवस्थित असेल तर तुमचा ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. मेन म्हणजे ब्लाऊजचं मेजरमेंट महत्त्वाचं आहे कटिंग करताना आणि मापे टाकताना. मापे जर व्यवस्थित टाकली तर तुमचा ब्लाऊज एकदम व्यवस्थित येतो. बाहीचं जर माप टाकताना बिघडलं, मापच टाकताना बिघडलं तर आपलं पूर्ण कितीही व्यवस्थित शिवलं तरी बिघडतं. त्यासाठी काय करायचं, तुम्ही मापे व्यवस्थित टाकून घ्यायचे अशा पद्धतीनं. आता बघा आपला हा तयार आहे, आपण व्यवस्थित परफेक्ट असं मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण काय करायचं, इथं खालच्या साईडला दीड इंच घ्यायचं. हीच पद्धत कुठलीही साईजची बाही असू द्या, हीच पद्धत वापरायची. ह्यामुळं बाही जोडताना कमीही पडणार नाही, परफेक्ट अशी बाही येते तुमची. आणि आपण आता खुल्या भागाकडून जी कॅप हाईट देत असतो, म्हणजे खुल्या भागाकडून देत असतो बाहीला आकार देण्यासाठी, तर आता ही लॉंग स्लीव्स आहे त्यामुळं आपण साडेतीन इंच घेत असतो. तुम्हाला जर बाहीला कॅप हाईट किती द्यायची उंचीनुसार, तो मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे चार्टचा, बाही चार्टचा आणि कटोरी चार्टही आहे. म्हणजे तुम्हाला किती उंचीची बाही असेल तर इथं कॅप हाईट किती घ्यायचा ते त्या मी चार्टमध्ये पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तो तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन चार्ट बघा, म्हणजे तुम्हाला बाही कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आता हे झालं आपलं कॅप हाईट आणि दीड दीड इंचाचं हे माप घेतलं. आता आपण दंडघेर घेऊया. तुमची लॉंग जरी स्लीव्स असली तर तुमचा जो छोटा ब्लाऊज असतो त्याचाच दंडघेर घ्यायचं आणि परत समोर ऑटोमॅटिक तो आकार येत असतो. आपला दंडघेर आहे बघा, दंडघेर आपला सात आहे. शिलाई मार्जिनसाठी दीड इंच घ्यायचं, सात आणि आठ म्हणजे साडेआठ इंच घ्यायचं आपण इकडच्या कडेच्या साईडला. शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स करायचे असते दंडघेरमध्ये. आणि त्याच्यानंतर हे दोन्ही पॉईंट क्रॉसमध्ये जोडून कसे घ्यायचे ते बघूयात. आता बघा असं डॉट डॉट करत जायचं आणि त्यानंतर आपण पट्टीने हे करून घेऊ, म्हणजे अगोदर व्यवस्थित आले का नाही ते आपल्याला समजतं. कारण हा खूप मोठा ब्लाऊज आहे त्यामुळं खूप लक्ष देऊन मापे टाकायची. मापे जर चुकली तर आपला पूर्ण बाहीचं माप बिघडत असतं, त्यासाठी मापे टाकणं खूप महत्त्वाचं आहे, परफेक्ट अशी. हे बघा असं आपण इथं पट्टीही वापरू शकतो, पण खूप क्रॉस आहे त्यामुळे आपण अशा पद्धतीने केलेलं आहे. आता हे झालं आपलं परफेक्ट. आता आपण गोल आकार कसा द्यायचा, आता ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपण बाहेरच्या बाजूने किंचितसं बाहेर जाऊन बाहीला गोल आकार द्यायचा. हाही आकार व्यवस्थित नाही आला तर तुमची बाही बरोबर येत नाही. हाही आकार खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित बघत जावा, व्हिडिओ स्किप न करता बघायचा म्हणजे आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आणि अर्धा इंचाने अर्धा किंवा पाऊण इंच तुम्ही आतल्या साईडला घेऊन या पॉईंटला यायचं, मिळायचं. हे बघा असं अर्धा पाऊण इंच आलं तरी चालतंय. आता आपण हे कटिंग करून घेऊया.
आता सरळ करायचं. अगोदर आपण दीड इंचापर्यंत कट करायचा आणि त्याच्यानंतर बाहेरचा भाग कट करायचा. बाही उकलून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण बाहेरचा आकार कट करायचा. ही स्लीव्स आपल्याला ड्रेस किंवा ब्लाऊज दोन्हीसाठी वापरता येते ह्याच पद्धतीनं, म्हणजे वेगळी पद्धत नाही आहे ड्रेससाठी किंवा ब्लाऊजसाठी. हीच पद्धत वापरून तुम्ही लॉंग स्लीव्स कटिंग करू शकता. कुठलीही याच्यापेक्षा जरी लॉंग लांब असली आणि छोटी जरी असली तरी अशाच पद्धतीनं हे बघा असा आकार आला पाहिजे आपल्या बाहीला. परफेक्ट असा आकार आलेला आहे. असा आकार जर आला ना तर तुमची बाही बरोबर येते, जोडतानाही कमी प कमी पडत नाही आणि फिटिंग करतानाही कमी पडत नाही. हे बघा खूप छान अशी तयार आहे. बघा अशा पद्धतीनं तुम्ही बाही कटिंग करायची. कुठल्याही मापाची असू द्या, फॉर्म्युला हाच वापरायचा. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा आणि असेच माझे व्हिडिओ बघत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.